आम्हाला फक्त मनोगत आपल्याला घ्यायचंय. आता हे जे आहे ना, हे तांबेरा सगळा आलेला, थोडस जवळ या आणि झूम करा.
हां.
हे मला सांगा, ह्या तांबेऱ्याच्या बाजूला हो का हे छोटे छोटे कीटक दिसायलेत बघा, लाल रंगाचे किडे.
किडे. हो हो.
तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं हे काय किडा असेल? ही जी आहे ना, ही पांढरी ग्रोथ दिसायली बघा, आणि त्या पांढऱ्या ग्रोथच्या खाली हा किडा दिसायला बघा, आहे का नाही?
हो, ते किडे आहेत हां.
तांबडा काय करत असेल बरं ही किडा?
ते किडे मधला रस खाते.
ह्या ऊसाचा रस खात असेल ना, आणि त्याच्यामुळे आपलं ऊसाचं नुकसान होत असेल.
हां, रस खाते. हां, रस खाते. काही ना काही घट होतीच.
हा शेतकरी बांधवांनो, आता बरंच म्हणजे कृषी विभाग किंवा बऱ्याचशा संस्था Shetishala जी घेतात किंवा कारखान्यामध्ये केन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट जी असणं गरजेचं आहे, तर ह्याचं प्रमुख कारण हे आहे.
हं.
मला सांगा, आता हे तुम्ही असं समजता की तुमचा असा समज आहे की हे किडा तुमचं नुकसान करायला आहे का नाही, तर तुम्ही काय कीटकनाशक मारणार ह्याला, आहे का नाही, कंट्रोल करण्यासाठी.
हो हो. हो.
हे गैरसमज आहे शेतकरी बांधवांनो, किंवा ह्याच्यामध्ये ह्यांना हा अजाणतेपणा म्हणता येईल. तर मामा, हे जे आहे ना हे कीटक, हा आपला मित्र कीटक आहे का?
हं, हं. हां.
तर इथं तुमच्या ऊसावर काय पडलाय? तांबेरा.
हां.
आणि ह्या तांबेराची जी बुरशी आहे ना, ते खाण्यासाठी आलेला तो कीटक म्हणजे तो रस्ट फिडिंग कीटक आहे तो.
हां. बरं.
तर ही आपल्यासाठी फायदेशीर आहे का?
हं.
तर ह्याचे बीजाणू सगळे ह्यांना जर खाल्ले तर हे जे बीजाणू परत जमिनीमध्ये पडून पुढचा ऊस लागवड केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जी काही येणारी जी काही बुरशी आहे ना, तर ते बुरशीचे बीजाणूच ह्यांना खाऊन टाकतंय आणि आपलं एक प्रकारे जे आहे ते आपल्या पिकाचं संरक्षण करायला ते मदत करतंय.
हं. हं. बरं.
त्याला काय तुम्ही हाजरी दिली का?
नाही, काहीच नाही.
किंवा काय जसं आता त्या लेबरला तुम्ही हाजरी दिली तसं ह्याला खायला हाजरी दिली का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग बघा बरं, हे फुकटात काम करायला लागेल तुमचं.
काहीच नाही. पण ते आम्हाला त्याचा अनुभव नाही.
अनुभव नाही किंवा माहिती नव्हतं तुम्हाला.
अनुभव नाही, हां, माहिती नाही त्याची माहिती नाही.
अनुभव नाही म्हणण्यापेक्षा ही ह्याच्या आधी तुम्हाला कोणी सांगितलं नाही, माहिती बी नाही.
हां, सांगितलं बी नाही आणि माहिती बी नाही आम्हाला त्याची.
पण हे अशा पद्धतीनं हा येतो म्हणजे त्याचं कारणच आहे.
याच्यापासून काय होतं हे माहितीच नाही.
हा, तर शेतकरी बांधव, असा विषय आहे. असे जर लाल तुम्हाला जसं ह्याच्यात दिसतायत किडे दिसत असतील तर हे लाल कीटक म्हणजे आपल्या ऊस पिकामध्ये जो काही येणारा तांबेरा आहे, तर ते तांबेऱ्याची बुरशी बीजाणू जे आहेत तर ते खाणारा आहे कीटक आहे. त्याच्यामुळं अशा ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक जे आहे ते आपण मारू नये. हे एक आव्हान जे आहे ते 21 शुगर्सच्या वतीनं जे आहे ते आम्ही करतोय. जवळ या थोडंसं आणि झूम करून दाखवा. हे लाल दिसतंय का बघा, हे किडे हो का, हा कीटक लाल रंगाचा दिसतोय का त्याच्यात? ओके, तर हे आपला मित्र कीटक आहे. चालेल.